आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आमदार किरण सरनाईक यांनी राज्य सरकारचे लक्ष अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे वेधले. ते म्हणाले की, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या पहिल्याच तारखेला खात्यात जमा होणे आवश्यक आहे. कारण अनेक कर्मचाऱ्यांनी विविध बँकेकडून गृहकर्ज, वाहन कर्ज व इतर आर्थिक व्यवहार केलेले आहेत. जर पगार वेळेवर जमा झाला नाही तर बँक दंड आकारतात. त्यामुळे कर्मचाऱ्यावर आर्थिक ताण येतो. तसेच विविध योजनांसाठी लागणारा निधी देखील महिन्याच्या 20 तारखेपर्यंत संबंधित विभागांना दिला गेला पाहिजे, असेही त्यांनी स्पष्टपणे अधिवेशनात मांडले. उशिरा मिळणाऱ्या निधीमुळे योजनांची अंमलबजावणी लांबते आणि जनतेला वेळेवर लाभ मिळत नाही. आमदार सरनाईक यांच्या ह्या मागण्या कर्मचारी वर्ग आणि प्रशासनिक कार्यप्रवाहाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. मुख्य मुद्दे: कर्मचाऱ्यांना पगार 1 तारखेला मिळावा, बँक दंडाचा आर्थिक फटका टाळण्यासाठी वेळेवर वेतन, योजनासाठी निधी 20 तारखेपूर्वी वितरित व्हावा. ही मागणी आता सरकारने कितपत गांभीर्याने घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.